हे असं आमचं उपवासाचं ताट रेडी आहे. एकादशीच्या उपवासाला आपण काय काय बनवून खाऊ शकतो पहा. आवडलं तर नक्की सबस्क्राईब. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आज आहे एकादश आणि एकादशीनिमित्त ही राजगिऱ्याची भाकरी केलेली आहे. राजगिरा बगरी बगर तो आटा आणि इकडे साबुदाणे आणि राजगिऱ्याचं पीठ आणि शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ असं हे वडे बनवलेले आहेत. पाहू शकता, अतिशय सुंदर. आणि इकडे ह्या बटाटा उकडलेला आहे आणि इकडे ही बटाट्याची भाजी बनवलेली उपवासासाठी. याच्यामध्ये ना फक्त एवढंच घालायचं, बटाटा उकडून घेतलेला आहे कापून आणि हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ असं हे आहे. आणि आता ही भाजी शिजत आलेली आहे. आणि हे मेवे वडे बघा, हे असे आहेत बनवलेले. ब्राऊन कलर येईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. हे पहा, एकदम सोपे आहेत बनवायला उपवासाचे वडे. सकाळी खिचडी आणि आता हे वडे. तर आता हे वडे शिजत आलेले आहेत. आता हे काढायला पाहिजे, अजून थोडे शिजून द्यायचे. हे असे उपवासाचे वडे. इकडे ही राजगिऱ्याची भाकरी, भाकरीसोबत <coughs> बटाट्याची हिरवी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.